नागपुरात चोरी, फसवणूक आणि इतर विविध प्रकरणांमध्ये गेल्या वर्षभरात चोरी गेलेला मुद्देमाल पोलिसांनी नागरिकांना परत मिळवून दिलाय. पोलिसांनी जप्त केलेला जवळपास 3 कोटी रुपयांचा मुद्देमाल त्यांच्या मालकांना परत करण्यात आला. nagpurpolice आयुक्तालयात सोमवारी हा कार्यक्रम संपन्न झाला. nagpurpolice आयुक्तालयात आलेल्या नागरिकांच्या चेहऱ्यावर सोमवारी हास्य पाहायला मिळालं. या सर्व नागरिकांचं सामान शहरातून चोरीला गेलं होतं, तसंच काहींची फसवणूक झाली होती. पोलिसांनी तपास करत त्यांचा मुद्देमाल आणि रोकड जप्त केली आणि या नागरिकांना परत केली. गेल्या वर्षभरात अंदाजे 80 प्रकरणांमध्ये 3 कोटींहून अधिकचा मुद्देमाल जप्त करून सोमवारी त्यांच्या मालकांना सुपूर्द करण्यात आला. जॉईंट CP Nisar Tamboli यांनी देखील या कार्यक्रमात उपस्थित लोकांसोबत आपले अनुभव शेअर केले.
माझ्या घरी जेव्हा चोरी झालेली होती, आपलेच एक अधिकारी तेव्हा SP होते, माझ्या घरी चोरी झालेली होती, माझ्या बहिणीच्या घरी एक चोरी झाली, 2 अशा चोरी लातूर जिल्ह्यामध्ये झाल्या. आणि छोट्याशा स्थानिक वृत्तपत्रामध्ये त्यावेळेस बऱ्याच चोऱ्या वगैरे होतात ग्रामीण भागामध्ये, स्थानिक वृत्तपत्रामध्ये न्यूज आली की आता पहा साहेबांच्या वरिष्ठ अधिकाऱ्याच्या घरी चोरी झाली, आता पोलीस कसे चोरीचा शोध लावतात. मग त्यामुळे मला सांगावं लागले की नाही असू द्या, चोरीचा शोध लागला तरी थोडंसं थांबून राहा, असं काही नाही की वरिष्ठ अधिकाऱ्यांचाच फक्त चोरीचा तपास होतो, बाकीच्यांचा होत नाही. आणि त्याची दुसरी बाजू अशी आहे की आमच्या घरी चोरी झाली तर नातेवाईकांना किंवा इतर मित्रांना वाटतं की साहेबांच्या घरी चोरी झाली तरी सुद्धा निष्पन्न होत नाही, तर हे बाकीच्यांची काय चोरी निष्पन्न करणार, असा पण एक भाग आहे. दोन्ही बाजूने हा जो एक खूप मोठा जो पझल आहे ते आम्हाला फेस करावं लागतं.
चोरीला गेलेला मुद्देमाल, वाहन, हरवलेले पैसे परत मिळाल्यानं लोकांच्या चेहऱ्यावर आनंद पाहायला मिळाला. त्यांनी पोलिसांच्या कारवाईचं कौतुक केलं.
रक्षाबंधन को चोरी जब गए थे बाहर ससुराल में गए थे, तब हमारे घर से लैपटॉप, कुछ पैसे और पूरा अस्त व्यस्त हुआ था.
जब आपने कंप्लेंट किया तो पुलिस ने सहकार्य किया था क्या?
हाँ, पुलिस ने हुडकेश्वर पुलिस स्टेशन से सहकार्य हुआ, फिर वो चोरों को पकड़ा गया, फिर हमको बहुत कोऑपरेशन मिला. जैसे वो अभी मुद्देमाल देने के लिए क्षीरसागर सर, वो मैडम वगैरह, उन्होंने बहुत सहकार्य किया और सब बराबर मिल गया, बहुत कोऑपरेशन रहा और पुलिस डिपार्टमेंट का मैं शुक्रिया अदा करता हूँ.
2:30-3 बजे के करीब करीब ये चोरी हुई थी. तो जो दान पेटी थी चोर ने पूरी तोड़ के उसमें से जितनी भी कैश थी, मैक्सिमम कैश थी, जो अमाउंट थी वो पूरी की पूरी लेके वो भाग गया था.
आज आपको जो है आपका माल वापस मिला है, क्या कहना चाहेंगे?
आज जो माल जो मिला है, जितनी चोरी हुई थी उतना तो माल नहीं मिला है, क्योंकि वो दान पेटी थी, भगवान की दान पेटी में जो कैश जो रहता है वो यानी अपन गिन के नहीं रखते, मेन बात जो है गिन के नहीं रखते, बट पुलिस प्रशासन के तरफ से जो भी मिला है उसमें हम सेटिस्फाइड हैं.
गेल्या काही काळापासून शहरात चोरीच्या घटनांमध्ये वाढ झाली असून चोरीच्या घटनांवर आळा घालण्यासाठी पोलिसांनी कामाला सुरुवात केली आहे. याचा परिणाम येत्या काळात नक्कीच दिसून येईल असा विश्वास DCP Rashmita राव यांनी व्यक्त केला.
अक्टूबर महीने में हमने सर्व पुलिस स्टेशन में कॉर्नर मीटिंग्स रेगुलरली लेने का एक आयोजन शुरू किया था. उसमें रेसिडेंशियल एरियाज आइडेंटिफाई किया गया है, स्पेशली लास्ट 5 इयर्स में जहाँ पे घरफोड़ी हुआ है वो एरियाज आइडेंटिफाई किया है, फ्रीक्वेंसी ऑफ घरफोड़ी, और वहाँ पे जाके हमारे senior PIs and also detection branch officers ये हर इवनिंग को जाके बाय टर्न्स वहाँ के नागरिकों को अवेयरनेस क्रिएट करते हैं कि अपने घर से जब बाहर जाते हैं तो नियरेस्ट पुलिस स्टेशन में कब से कब तक वो बाहर जाने वाले हैं ये सूचना दे के जाए, ताकि हमारा पेट्रोलिंग, इवनिंग पेट्रोलिंग हो, मॉर्निंग पेट्रोलिंग हो, मिडनाइट पेट्रोलिंग हो, जो नाइट ऑफिसर्स का शेड्यूल है उसमें से वो ज़रूर वो एरियाज में पेट्रोलिंग करें.
असाच एक कार्यक्रम जुलै महिन्यात आयोजित करण्यात आला होता. यामध्ये पोलिसांनी 280 प्रकरणांमध्ये 4.5 कोटी रुपयांपेक्षा अधिकचा मुद्देमाल त्यांच्या मालकांना परत केला होता. त्यानंतर तब्बल 5 महिन्यांनंतर पुन्हा एकदा पोलिसांनी 80 गुन्ह्यांमध्ये 3 कोटींहून अधिक रुपयांचा माल जप्त करून मालकांना परत केला आहे. सद्रक्षणाय खलनिग्रहणाय हे ब्रीद पूर्ण करण्यासाठी nagpurpolice सदैव तत्पर असल्याची ग्वाही पोलीस आयुक्तांनी यावेळी दिली.
जवळपास 3 कोटीच्या मुद्देमाल आज आपण जे फिर्यादी होते त्यांना देण्यात आलेले आहे आणि हे वेगवेगळे केसेस होते आणि काही केसेसमध्ये वाहन गेले होते चोरीस, काही लोकांच्या सोना, कॅश असे वेगवेगळे प्रकारचे आणि काही सायबरमध्ये पण लोकांच्या पैसा गेला होता. ते सगळं आपण आज रिटर्न केलेलं आहे. लोक समाधानी आहे आणि आपला रेझिंग डेच्या वीक चालू आहे, raising week day, police raising day week चालू आहे. तर त्या अनुषंगाने आपण एक मोठा प्रोग्राम इथे ऑर्गनाईज केला होता. त्याच्यात आमचे सगळे अधिकारी कर्मचारी आज आले होते आणि लोकांना भरपूर समाधान वाटलं की आपण त्यांचे मुद्देमाल परत केलं.